अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करू आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची कोणतीही सेवा करायला जमत नसेल तर फक्त हे कमळगट्ट्याच्या माळीवर ही एक सेवा करा. तुमच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारेल, तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग भेटतील आणि बघा ज्या अशक्य गोष्टी होते ती शक्य व्हायला सुरुवात होईल. आपण आपल्या घरामध्ये धन यावं, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावं, सगळं आपल्या कार्य चांगले व्हावं म्हणून आपण सेवा, व्रत, पूजा पाठ करत असतो. पण काही कारणाने आपल्या मनासारखं घडत नाही. ह्याचे कारण असे असतात की आपल्या नशिबाला साथ भेटत नाही. आपण जे मेहनत करतो नशिबाची साथ आपल्याला भेटत नाही. म्हणून ह्या ज्या छो सेवा असतात ही आप आपल्या नशिबाला साथ भेटण्यासाठी आपण ही सेवा करत असतो. आपल्याला करायचं काय आहे पहा. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित महिना आहे. भगवान विष्णूने साक्षात या महिन्याला वरदान दिलेलं आहे. ह्या महिन्यामध्ये जी कोण कोणी माझी सेवा मनोभावे करेन त्याचे दुसऱ्या महिन्यापेक्षा जास्त पुण्य ह्या महिन्यात ज्या केलेल्या सेवाचं प्राप्त होईल. आणि बघा ह्या महिन्यामध्ये कसं खंडोबाची नवरात्री ह्याच महिना मार्गशीर्ष महिन्यामध्ये चालू होते. दत्त जयंती ह्या महिन्यामध्येच आहे आणि आपण गुरुमाता लक्ष्मीचे गुरुवारची पूजा हे मार्गशीर्ष महिन्यामध्येच आपण करत असतो. तर हा एक पवित्र हा मार्गशीर्ष महिना आहे आणि भगवान विष्णूची सेवा पण आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्येच करायची असतात आणि आपण सत्यनारायणसुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्येच करत असतो. तर ह्या महिना खूप म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी हा महिना आहे आणि त्यांचं कृपा आशीर्वाद प्राप्त करून आपल्याला पुण्याचं बँक बॅलेन्स जमा जमा करण्याचा महिना म्हणजे हा मार्गशीर्ष महिना आहे. ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर समजा आता गुरुवारचे व्रत पण करायला जमत नसेल किंवा आपल्याला सेवा करायला जमत नसेल, मंत्र, स्तोत्र, श्रीसुक्ताचे पाठ किंवा लक्ष्मी अष्टकमाचे पाठ, तर हे जरी तुम्हाला करायला जमत नसेल तरीही तुम्ही ह्या फक्त कमळगट्ट्याच्या माळीवर ह्या सेवा केली तर सगळं तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्याला काय करायचं आहे, जर आपल्याकडे श्रीयंत्र असेल आणि आपल्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल तर आपण श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ अर्पण करतो.
आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी क श्रीयंत्र घरामध्ये असणं खूप आवश्यक आहे. जर नसेल तर तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये आवर्जून खरेदी करू शकता आणि ते आपण श्रीयंत्र बाजारामधले श्रीयंत्रसुद्धा काही नकली श्रीयंत्र आलेले आहेत, पण आपण गुरुपीठावरून त्र्यंबकेश्वर श्री दिंडोरी प्रणित गुरुपीठावरून जे काही तर आपण श्रीयंत्र खरेदी करता ते शुद्ध श्रीयंत्री आणि सिद्ध झालेले श्रीयंत्र आहेत. आणि त्या श्रीयंत्रावरती आपण एकशे आठ म मणीचं कमळगट्ट्याची माळ अर्पण करतो. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की श्रीयंत्र जिथं असेल तिथं एकशे आठ कमळ वाहिले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, पण आपल्याला एकशे आठ कमळाची फुलं प्राप्त होत नाही. म्हणून त्या कमळाच्या बियापासून जे ब माळ बनलेली आहे ते क त्याला कमळगट्टा आपण म्हणतो. ते कमळाच्या फुलातले बी आहेत आणि त्याची माळ बनवून आपण ती माळ श्रीयंत्रावर अर्पण करत असतो. तर ही कमळगट्ट्याची माळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्या महिन्यामध्ये आवर्जून आणू शकता, खरेदी करू शकता. ते कमळगट्ट्याची माळ आपल्याला कुठे पूजाच्या दुकानामध्ये उपलब्ध होऊन जाईल. तर ह्या माळावरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे? माता लक्ष्मीला जो प्रिय मंत्र आहे तो मंत्र ते मी सांगणार आहे. तो मंत्र ह्या कमळगट्ट्याच्या मा माळीवर जप करायचा आहे. कमळगट्टाच्या माळीवर आपल्याला हे मंत्र एकशे आठ वेळेस आपण आवर्जून म्हणायचं आहे आणि दररोज म्हणला तरीही पण अति आपल्या घरामध्ये धन येण्याचे खूप मार्ग आपल्याला भेटतील आणि अनेक मार्ग ये भे भेटतील की आपल्याला धन येण्यासाठी किंवा धन जे येतं ते टिकून राहण्यासाठी. तर आपल्याला काय करायचं आहे, कमळगट्ट्याच्या मा माळीवरती आपल्याला ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. अजून एकदा मंत्र मी सांगते. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हे मंत्र तुम्हाला नित्यसेव्याचे पुस्तकमध्ये प्राप्त होऊन जाईल किंवा गुगलवरती तुम्ही सर्च करू शकता. हे कुठेही सहज तुम्हाला मंत्र मिळून जाईल. ह्या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळेस म्हणायचं आहे. किंवा तुम्हाला हे मंत्र जर येत नसेल तर लक्ष्मी मातेचं गायत्री मंत्र आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ह्या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळेस जप करू शकता. आपण सगळे मंत्र नका करू, फक्त जे तुम्हाला मंत्र येईल ते मंत्र तुम्ही करू शकता. आता आपण कमळगट्टाच्या माळीवर लक्ष्मी मातेचं मंत्र जप केले, मग भगवान विष्णूचं का असा प्रश्न आपल्याला पडतो. म्हणजे जिथं माता लक्ष्मीची सेवा केली आणि भगवान विष्णूची सेवा नाही केली तर माता लक्ष्मी जास्त वेळ आपल्याकडे टिकत नाही. म्हणून माता लक्ष्मीची सेवाबरोबरच आपल्याला भगवान विष्णूची सेवा झालीच पाहिजे. समजा आता हे मंत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा श्रीम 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 हा बीज मंत्र आहे, हा तेवढाच महत्त्वाचा आहे. या मंत्रापैकी कोणतेही तुम्ही एक मंत्र घेऊ शकता आणि म्हणू शकता. आणि दररोज हे मंत्र आपण नित्य पाठनामध्ये ठेवायचं आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून ठेवायचे आहेत पण आणि दररोज ह्या मंत्राचा पाठ आपण एक वेळेस म्हणू शकता, सकाळ संध्याकाळ दुपार आपल्या वेळेमध्येच. तर ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी. त्याचबरोबर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम आपल्याला विष्णू सहस्त्रनाम आवर्जून म्हणायचं आहे. समजा आता तुम्हाला विष्णू सहस्त्र हा संस्कृतमध्ये आहे, हा मोठा आहे, त्यांचे शब्द उच्चारता येत नाही, जरी तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केले तरीही तेवढंच तुम्हाला पुण्य प्राप्त होणार आहे. समजा ते जास्त वेळ जात असेल तुमचं तर तुम्ही व्यंकटेश्वर स्तोत्र म्हणू शकता. संस्कृतमध्ये खूप छोटा आहे, समजा नाहीतर मग तुम्ही मराठीमध्ये ते म्हणू शकता. एकशे आठ ओवीचा हा व्यंकटेश्वर स्तोत्र आहे. आपण माता लक्ष्मीची सेवा केली तर आपण भगवान विष्णूची सेवा आवर्जून झाली पाहिजे. भगवान विष्णूची सेवा नाही केली आणि माता लक्ष्मीची सेवा केली तर माता लक्ष्मी कधीही टिकत नाही. आणि भगवान विष्णूची सेवा केली एखाद्या वेळेस आपण माता लक्ष्मीची सेवा जरी समजा चुकून नाही झाली आपल्याकडनं तर ही माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होती, कारण का मा तिथं आपण भगवान विष्णूची सेवा केलेली असते. जिथं विष्णूची सेवा केली केली जाते तिथं माता लक्ष्मी कधीही घर सोडून जात नाही. म्हणून आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची दोघांची आवर्जून सेवा करायची आहे ह्या महिन्यामध्ये, तर आपण आवर्जून करावे. समजा आता गुरुवार तुम्ही उपवास करत असाल तरी आपण पोथी वाचायचं आहे, महात्मा वाचून माता लक्ष्मीची पूजा आरती नैवेद्य आपल्याला करायचंच आहे. त्या दिवशीसुद्धा आपल्याला ही सेवा करायची आहे. माझी माहिती कशी वाटली? ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. आणि काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा आणि ही सेवा तुम्ही जरूर करा. धन्यवाद.